प्रत्येक सौभाग्यवती महिला आपल्या पतीला उदंड आयुष्य लाभावे यासाठी हे व्रत करतात. तर कुमारिका महिला मुली त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये पती चांगला मिळावा तर त्यासाठी कुमारिका मुलीही हे व्रत करतात. हरितालिकेचे व्रत ज्याप्रमाणे आपण शास्त्रोक्त पद्धतीने मनोभावे करतो त्याचप्रमाणे उत्तर पूजा देखील मनोभावे आपल्याला केली पाहिजे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हरितालिकेची उत्तर पूजा नक्की कधी करायची आहे. त्याचबरोबर उत्तर पूजा करत असताना किंवा करायच्या आधी आपल्याला कोणता नैवेद्य दाखवायचा आहे, उपवास सोडताना आपण कोणता पदार्थ खायचा आहे हे देखील या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर हरितालिकेचे व्रत हे 6 सप्टेंबर रोजी तुम्ही केले असेलच, तर त्याची उत्तर पूजा आपल्याला 7 सप्टेंबरला सकाळी करायची आहे. तर ही पूजा 6 सप्टेंबरला हरितालिकेची पूजा केली असेल तर ही 7 सप्टेंबरला उत्तर पूजा याची करायची आहे. ज्या दिवशी गणपती बसवतात, गणपती बसायच्या अगोदर म्हणजेच 7 सप्टेंबरला सकाळी 12 वाजायच्या आतमध्ये ही उत्तर पूजा करून घ्यायची आहे. तर 7 सप्टेंबरला सकाळी लवकर उठून अंघोळ वगैरे तुमची कामे आटपून तुम्ही ही पूजा करून घ्यायची आहे उत्तर पूजा. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, पंचारती लावून घ्यायची आहे, धूप दीप लावून नमस्कार करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला या पूजा केल्यानंतर, उत्तर पूजा केल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये हरितालिकेची आरती लावून घ्यायची आहे. जर तुम्हाला येत नसेल तर मोबाईलवरती तुम्ही लावू शकता, यूट्यूबवर आहे, माझ्याही व्हिडिओमध्ये आहे. तर ती आरती हरितालिकेची लावून घ्यायची आहे. हरितालिकेची आरती झाल्यानंतर गणपतीची आरती करायची आहे आणि नंतर शंकरांची आरती करायची आहे. तर या तिन्ही आरती तुम्हाला म्हणायच्या आहेत किंवा ऐकवायच्या आहेत. आणि हे आरती करून झाल्यानंतर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्य हा कोणता दाखवायचा आहे, तर जे कानवले असतात तर त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. जर कानवले नसले तर दही, भात आणि साखर त्यामध्ये ठेवून त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर जी तुम्ही हरितालिकेची मूर्ती असेल तर ती मूर्ती तुम्हाला हलवायची आहे. आणि जर मूर्ती नसेल, पाटावरती तुम्ही वाळूची पिंड काढलेली असेल तर तो पाटसुद्धा तुम्हाला हलवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही हलवून घेतल्यानंतर तुमची उत्तर पूजा ही संपन्न होते. तेव्हा तुम्हाला तो नैवेद्य आहे तो सगळ्यांना घरामध्ये द्यायचा आहे. त्यानंतर जे पाने, फुले, वाळू हे तुम्हाला एखाद्या झाडाखाली विसर्जित करायचं आहे किंवा एखाद्या नदीमध्ये तुम्हाला हे विसर्जित करायचं आहे. जर तुम्ही ओटी भरली असेल तर ती ओटी देखील तुम्हाला नदीमध्ये विसर्जित करायची आहे. आणि जो सुकामेवा ठेवलेला असेल, जे काही फळे असतील किंवा काजू बदाम जो काही असेल तर ते तुम्हाला त्याचे काप करून तुम्हाला घरामध्ये सर्वांना प्रसाद म्हणून द्यायचा आहे. त्याचप्रमाणे जे काही त्याच्याबरोबर ती तुम्ही आघाडा, हराळी, दुर्वा ज्या काही असतील तेही त्याचबरोबर तुम्हाला नदीमध्ये विसर्जित करायचे आहेत. आणि दिवा आहे तर तो दिवा तुम्हाला फुंकर मारून विझवायचा नाही, तो दिवा तसाच त्या ठिकाणी ठेवायचा आहे एक 10 मिनिटं. त्यानंतर तो दिवा तुमच्या देवाऱ्यामध्ये ठेवला तरीसुद्धा चालेल. हळदी कुंकू लावून नमस्कार करून आरती म्हणून अशा पद्धतीने हरितालिकेची उत्तर पूजा करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आजची ही उत्तर पूजा आपली झालेली आहे. तुम्हाला माहिती मी सांगितलेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. फायदेशीर वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूयात. धन्यवाद.